नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री aditi sarangdhar हिने वादळवाट आणि आभाळमाया यांसारख्या अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर तिने नाटक, सिनेमा तसेच चित्रपटात देखील उत्तम भूमिका साकारल्या. परंतु तिच्या चाहत्यांसाठी नुकतीच एक दुःखद बातमी समोर येत आहे. चला तर मग पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, आदिती सारंगधरला ट्यूमर झाला होता, त्यांची शस्त्रक्रिया झाली होती, तर त्याच्या मागे थायरॉईडची ग्लँड कापली गेली. तेव्हापासून थायरॉईड सुरू झाला. तेव्हा माझा आवाजही गेला होता. हायपोथायरॉईडमध्ये तुमचं वजन पटकन वाढतं आणि सूज येतं आणि हेच माझ्यासोबत झाले आहे, असे आदितीने एका मुलाखतीत सांगितले आहे. दरम्यान अभिनेत्री aditi sarangdhar हिने आजवर हम बने तुम बने, माझे मन तुझे झाले, लक्ष, उलाढाल, नवरा माझा भवरा, नाता पुरे आता अशा अनेक मालिका तसेच सिनेमांमध्ये काम केले आहे. तर अभिनेत्री aditi sarangdhar ही या आजारपणातून लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.